उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राज्यातल्या जनतेला उद्देशून पत्र लिहिलंय. महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी Ajit Pawar गट सहभागी झाल्यावर जोरदार चर्चा झाल्या होत्या. मात्र आपली भूमिका राज्यातल्या जनतेपर्यंत पोहोचावी या उद्देशाने अजित पवारांनी हे पत्र लिहिलंय. विचारधारा, ध्येय धोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगाने मार्गी लावावीत याच उद्देशाने वेगळी भूमिका घेतली असं अजित पवारांनी पत्रामध्ये नमूद केलं. या पत्रामध्ये Ajit Pawar नेमकं काय म्हणतात पाहूया.
सन 1991 पासून मी राजकीय जीवनात खऱ्या अर्थानं वाटचाल करतोय. मला राजकारणात कोणी आणलं, कोणी मला मंत्रिपद दिलं, कोणी संधी दिली याबाबत अनेकदा चर्चा झाली. खरं तर मला राजकारणात संधी अपघातानेच मिळाली. त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती, त्यामुळे कुटुंबीय म्हणून मला ती संधी मिळाली. संधीचं सोनं करण्यासाठी मी रात्रीचा दिवस केला, कष्ट व परिश्रम केले. इतर जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करून समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतलं. 3 दशकाहून अधिक काळ हा प्रवास सुरू आहे. लोकांची कामं होण्यासाठी संधीचा कसा उपयोग करता येईल यावरच कायम माझा भर राहिला. पहाटे 5 पासून काम सुरू करण्याची सवय स्वतःला लावून घेतली. ज्या मतदारांनी भरभरून प्रेम केलं, विश्वास व्यक्त केला, त्यांचं जीवनमान अधिक कसं उंचावेल यासाठी कायमच मी प्रयत्न केला. पहिल्या दिवसापासून राजकारण समाजकारण करताना विकासाला सर्वाधिक सर्वाधिक प्राधान्य दिलं. आजही आणि भविष्यातही विकास हाच माझा माझ्या सहकाऱ्यांचा एककलमी कार्यक्रम असेल. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधक म्हणून दिवस पाहिले. सत्तेत असताना असलेला कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामं दोन्हीचा अनुभव घेतला. लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर त्याला सत्तेची जोड हवी ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. विचारधारा, ध्येय धोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगानं मार्गी लागावीत याच उद्देशानं वेगळी भूमिका मी घेतली. यात कोणाचाही अवमान करणं, कोणाच्याही भावना दुखावणं, कोणालाही दगा देणं किंवा पाठीत खंजीर खुपसणं असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता व कधीच नसेल. पुढील काळातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वैयक्तिक टीका टिप्पणी टाळून विकासाची ब्ल्यू प्रिंट जनतेसमोर घेऊन येईल. पुढील काळातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वैयक्तिक टीका टिप्पणी टाळेल आणि विकासाची ब्ल्यू प्रिंट ही जनतेसमोर घेऊन येईल असं अजितदादांनी या पत्रात म्हटलंय. आणि विकासाचाच मुद्दा आपल्या केंद्रस्थानी असल्याचं सांगितलंय. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधक म्हणून दिवस पाहिले आहेत. विकासाच्या वाटेवर सर्व नागरिकांनी माझ्यासोबत यावं, वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं विनम्र आवाहन करतो असं अजितदादांनी म्हटलंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.